शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सून दाखल झाला असला तरी मान्सूनची काल फारशी प्रगती होऊ शकली नाही, परंतु पुढील प्रगतीसाठी अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण आहे. दक्षिण भारतात आता मोठ्या प्रमाणात पाऊस वाढणार असून वातावरणीय बदल खूप मोठ्या प्रमाणात होणार आहेत. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात एकाच वेळेस मान्सून अतिशय उत्तम अशा प्रकारची प्रगती करणार आहे आणि मे महिन्यातच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होईल असं दिसतंय. आपल्या दररोजच्या अंदाजामध्ये मान्सूनच्या प्रगतीसंदर्भातला मॅप आपण दाखवणार आहोत. काल तेरा आणि चौदा तारखेला मान्सून एकाच जागी स्थिर होता आणि तसाही दोन तीन दिवस तो एकाच ठिकाणी स्थिर राहण्याची शक्यता आहे, परंतु जसंही पोषक वातावरण बनेल तसं त्याची प्रगती होण्याची शक्यता राहील. सध्या विदर्भामध्ये थोडं उष्णतामान आहे, मराठवाड्यातही ते साधारण सोळा तारखेला असणार आहे, परंतु महाराष्ट्राच्या दिशेने उन्हाळ्याचा प्रभाव संपत आलेला आहे. सातत्याने पडणारा पाऊस आणि वाढत असलेलं मान्सूनचं वातावरण यामुळे महाराष्ट्रामध्ये लवकरच उन्हाळा निरोप घेईल असं स्पष्ट होऊ लागलं आहे. आणि आपला अंदाज आहे की उन्हाळ्याचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ एकवीस तारखेपर्यंत राहील, त्यानंतर आपल्याला उन्हाळ्याची तीव्रता जाणवणार नाही. आजही महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलनुसार पावसाची शक्यता आहे, मात्र दक्षिणी भागात त्याचा प्रभाव राहील, म्हणजेच दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण असू शकतं. मात्र सोळा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात मोठे पाऊस होऊ शकतात. मुख्यत्वे करून याचा विभाग हा छत्रपती संभाजीनगर पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली भागामध्ये हे प्रभाव असण्याची शक्यता आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र सतरा तारखेला असणार आहे आणि सतरा तारखेलाच मान्सूनची प्रगती देखील बंगालच्या उपसागरात होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेपासून पावसाच्या प्रमाणात महाराष्ट्रात वाढ होण्याची शक्यता आहे आणि यापूर्वी मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी एक चक्राकार स्थिती निर्माण होत असल्यामुळे आणि तिचा प्रवास असा असल्यामुळे यदा कदाचित याही ठिकाणी आपल्याला एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता वाटते आणि दोघांमध्ये झालेल्या ट्रपमुळे दक्षिण भारतात खूप पाऊस पडणार आहे. या चक्राकार स्थितीचा प्रभाव दक्षिण भारतावर असल्यामुळे दक्षिण भारतात महाराष्ट्रासहित मोठं पावसाळी क्षेत्र एकोणीस तारखेला असणार आहे. अरबी समुद्रातून वीस तारखेला ओढल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे आणि एक चक्राकार स्थिती म दक्षिण भारतात असल्यामुळे दक्षिण भारतासहित महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र वीस तारखेला असणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेपासून पावसाचं प्रमाण खूप वाढणार आहे. या चक्राकार स्थितीचा प्रभाव बावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात असणार आहे आणि मोठे पाऊस, नद्यांना पूर अशी परिस्थिती आपल्याला बावीस तारखेलाच बघायला मिळेल. या चक्रीवाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रात तेवीस तारखेलाही जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे आणि मान्सूनची प्रगती अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात तेवीस तारखेला झालेली दिसेल. ही चक्राकार स्थिती अरबी समुद्रात सरकून कमजोर होईल, परंतु तिचा प्रभाव मान्सूनची प्रगती करण्यात अरबी समुद्रात महत्त्वाचा राहणार आहे. एकूणच मान्सूनचे वारे हे चोवीस तारखेपासून तीव्र होतील. आज पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात, खास करून मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्याचवेळेस मान्सूनच्या पुढील प्रगतीसाठी पोषक वातावरण सोळा तारखेला सुरू होत आहे. सतरा तारखेला दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण वाढणार आहे महाराष्ट्रासहित. शिवाय मान्सूनची प्रगती देखील बंगालच्या उपसागरात हळूहळू होऊ लागेल. अठरा तारखेलाही पावसाळी वातावरणात वाढ होते आहे. एकोणीस तारखेलाही पावसाळी वातावरणात वाढ होते आणि बंगालच्या उपसागरात मान्सूनची मोठी प्रगती झालेली असेल. शिवाय याच दरम्यान अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही मान्सूनची प्रगती होते आहे. साधारण वीस तारखेपासून अरबी समुद्रातून मान्सूनची प्रगती होऊ लागेल, परंतु एकवीस तारखेपासून तिला अधिक गती मिळणार आहे. आपण बघतो एकवीस तारखेपासून अरबी समुद्रातून मान्सूनची प्रगती वाढेल. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत, कारण एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर सक्रिय असणार आहे. बावीस तारखेला या चक्राकार स्थितीचा गोव्याच्या दरम्यान प्रभाव असण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला मोठ्या प्रमाणात अरबी समुद्रातही मान्सूनचा प्रवास पुढे सरकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेपासून खूप पाऊस सुरू होईल. ही चक्राकार स्थिती विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे तिचा प्रभाव अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकेल. सव्वीस तारखेला याचा प्रभाव अरबी समुद्रात असणार आहे. सत्तावीस तारखेला याचा प्रभाव अरबी समुद्रात असेल आणि मान्सूनची प्रगती होण्यास याची मदत होणार आहे. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात खूप पाऊस असणार आहे. भारताच्या अनेक राज्यांमध्ये पाऊस सुरू होणार आहे आणि आपल्याला जरी हवामान खात्याकडून सत्तावीस तारखेला केरळमध्ये मान्सून सांगितला जात असला तरी मला असं वाटतं की एक दोन दिवस तो अगोदरच येईल, कारण अतिशय अनुकूल वातावरण आहे आणि सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत तर तो गोव्यापर्यंतही पोहोचू शकतो.
आणि केरळात आल्यानंतर मान्सूनची प्रगती अतिशय जलद गतीने होईल असं दिसतंय. महाराष्ट्रात देखील जूनच्या सुरुवातीलाच मान्सून दाखल होईल तळकोकणात असं दिसतंय. आपण पहिल्या टप्प्यात बघतो की या येत्या पाच दिवसात देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात मोठा पाऊस आहे. पुढील पाच दिवसामध्ये म्हणजे चोवीस तारखेच्या दरम्यान अरबी समुद्रात तयार होत असलेल्या सिस्टममुळे महाराष्ट्रात खूप पाऊस वाढणार आहे. आणि शेवटच्या पाच दिवसात म्हणजे चोवीस तारखेपासून पुढे एकाच वेळेस विशाखापट्टणमच्या दरम्यान आणि अरबी समुद्रात अशा दोन्हीकडे मान्सूनचे वारे प्रभावित झाल्यामुळे दक्षिण भारतामध्ये खूप पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्राच्याही बऱ्याच भागात मोठे पाऊस होऊ शकतात. आज देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होईल. थोडं उशिरा मराठवाडा, पश्चिम विदर्भाच्या दिशेने पावसाचं वातावरण सरकेल. सोळा तारखेला फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये असणार आहे. सतरा तारखेलाही मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असेल. मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपिटीसह पाऊस अजूनही होणार आहे. अठरा तारखेला थोडं दक्षिणेला पाऊस सरकेल, परंतु प्रभावी वातावरण असेल. एकोणीस तारखेपासून वातावरणात बदल होईल. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रातून वारे भारतावर येत असल्यामुळे पावसाचं प्रमाण वाढेल. वीस तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात अतिशय जोरदार पाऊस असणार आहे. एकवीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढेल. मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात बघायला मिळेल. अरबी समुद्रात पहिल्या वादळाची संकेत आलेले आहेत आणि यातूनच पहिलं वादळ निर्माण होऊ शकतं. कमी दाब निर्माण होतो की डिप्रेशन किंवा चक्रीवादळ हे त्याच्या गतीवर अवलंबून असणार आहे. शक्यतो याचं चक्रीवादळात रूपांतर होऊ शकतं, मात्र त्याची दिशा सध्या तरी विरुद्ध दिशेने असण्याची शक्यता आहे. मान्सूनचे वारे अधिक गतिमान पंचवीस तारखेनंतर होतील. एक पहिली वादळी सिस्टम अरबी समुद्रातून विरुद्ध दिशेने सरकेल, परंतु ती किती प्रमाणात तीव्र होते यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहेत. त्यानंतर लगेचच सव्वीस तारखेला दुसरी वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार व्हायला सुरुवात होईल, कारण आता वादळी प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि या संपूर्ण वातावरणामुळे अरबी समुद्रातून बाष्प महाराष्ट्राहून खेचलं जाईल आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये खूप पावसाळी परिस्थिती सातत्याने राहणार आहे. एकापाठी एक दोन वादळं तयार होतील आणि वादळांची दिशा ही बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात असल्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस होण्याची शक्यता दरम्यानच्या काळात आहे. आपण एकोणतीस तारखेला एक वादळी सिस्टम भुवनेश्वरच्या दरम्यान विकसित होताना बघतो.
त्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस आपल्याला दरम्यानच्या काळात होताना दिसतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.